चकी, बिली, स्लॅपी, ॲनाबेले आणि आपला तात्या विंचू या अशा बाहुल्या आहेत ज्यांनी अनेकांना लहानपणी बराच ट्रॉमा दिला होता. अनेक जण लहानपणी या बाहुल्यांच्या भीतीने रात्री टॉयलेटला जायला सुद्धा घाबरायचे. एवढी भीती या बाहुल्यांनी आपल्या मनात बसवली होती. मग विचार करा, जर एका बेटाच्या जमिनीवर झाडांवर अशा विचित्र आणि भयानक असंख्य बाहुल्या लटकलेल्या असतील तर. पण मेक्सिकोमध्ये ला Isla de las Muñecas ही अशी एक जागा आहे जिथे हजारो बाहुल्या अशाच बेवारस पडलेल्या लटकलेल्या आहेत. तुम्ही जिथे बघाल तिथे तुम्हाला बाहुल्याच बाहुल्या दिसतील. पण या बाहुल्या इथे कशा आल्या, त्यामागचं रहस्य काय, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मेक्सिकोच्या ला Isla de las Muñecas या बेटाला island of dolls बोललं जातं. या जागेचा इतिहास तसा बराच जुना आहे. मेक्सिकोमधले एक समुदाय पूर्वी हे बेट शेतीसाठी वापरायचं. नंतर युद्धामुळे हे बेट ओसाड पडलं. एकही माणूस या बेटावर राहत नव्हता. विसाव्या शतकातली गोष्ट आहे. एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान एक माणूस या बेटांवर राहायला आला. त्याचं नाव होतं don julian सेंटाना बरेरा. तो या बेटांवर का आला होता याचं कारण कोणालाच माहीत नाही. julian आपलं घरदार, कुटुंब आणि व्यवसाय सोडून या बेटावर स्थायिकच झाला. इथे शेती वगैरे करायला त्याने सुरुवात केली. एवढ्या मोठ्या बेटावर तो एकटाच राहत होता. त्याला कसलीच भीती वाटत नव्हती. पण एक दिवस त्याच्यासोबत अशी घटना घडली ज्याने या बेटाची ओळख पूर्णपणे बदलली. त्या दिवशी तो आराम करत बसला होता आणि त्याला अचानक एका लहान मुलीचा आवाज येऊ लागला. तो जंगलात धावत सुटला. तो त्या आवाजाचा पाठलाग करत होता. तेव्हा त्याला एका तळ्यात लहान मुलगी बुडताना दिसली. त्याने तिला वाचवण्यासाठी तलावात उडी मारली. ती काहीतरी बडबडत होती. julian तिला किनाऱ्यावर घेऊन आला. तिला खूप दम लागला होता, पण ती बडबड करतच होती. तिच्या बडबडीतून जुलियनला एवढंच कळलं की ती बाहुल्यांबद्दल काहीतरी बोलते. पण काही वेळाने त्या मुलीचा मृत्यू झाला. त्याने तिला त्या तलावाच्या शेजारीच पुरलं. ती मुलगी इथे कुठून आली, तिला आपण वाचवू का शकलो नाही आणि ती बाहुल्यांबद्दल काय बोलत होती या प्रश्नांनी त्याची झोप उडली होती. काही दिवसांनी जेव्हा तो पुन्हा त्या जागी गेला तेव्हा त्याला तिथे एक बाहुली मिळाली. त्याला लक्षात आलं की ती मुलगी सुद्धा बाहुलीबद्दलच बोलत होती. तिला वाचवू न शकल्यामुळे आणि त्या प्रश्नांमुळे त्याच्या मनावर परिणाम झाला होता आणि त्याने त्या मुलीच्या आठवणीमध्ये ती बाहुली स्वतःकडे ठेवली. नंतर काही दिवसांनी ती एका झाडावर लटकवली. त्याला आता रात्री त्या मुलीचे स्वप्न पडू लागले होते. त्याला त्या मुलीची सावली दिसू लागली होती. एवढंच काय, तिचा आवाज सुद्धा त्याला कधी कधी ऐकू यायचा. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी जुलियनने एक उपाय शोधला. त्याने बेटावर वेगवेगळ्या प्रकारच्या बाहुल्या गोळा करायला सुरुवात केली. त्याला असं वाटलं की असं केल्याने त्या मुलीच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्याने इतक्या बाहुल्या जमा केल्या की त्या बेटावर पावला पावलावर बाहुल्या दिसू लागल्या. पुढे एकोणीसशे नव्वद साली हे बेट या बाहुल्यांमुळे प्रसिद्ध झालं आणि लोकांना त्या बाहुल्यांबद्दल आणि जुलियनबद्दल कळलं. लोक दिवसाही बेट फिरायला येऊ लागले आणि ते सुद्धा त्या बाहुल्या घेऊनच. पुढे एक घटना घडली जिने या बेटाला आणखी रहस्यमय बनवलं. एकवीस एप्रिल दोन हजार एक साली याच बेटावर जुलियनचा रहस्यमय मृत्यू झाला. त्याला त्याच तलावाच्या शेजारी आणि त्याच ठिकाणी पुरण्यात आलं जिथे त्याने त्या मुलीचा मृतदेह पुरला होता. आता जुलियनची स्टोरी खरी होती की खोटी माहीत नाही, पण आजही त्या बेटावर असंख्य बेवारस बाहुले आहेत. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.